आजरा येथे शरद पोंक्षे यांचे स्वातंत्र्यवीर सावरकर विचार दर्शन व्याख्यान श्री गजानन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था आणि ब्राह्मण विकास मंडळाच्या वतीने आयोजन. आजरा महाविद्यालयाच्या प्रांगणात 22 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता होणार व्याख्यान. श्री गजानन ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था मर्यादित आजरा आणि ब्राह्मण विकास मंडळ आजराच्या संयुक्त विद्यमाने सुप्रसिद्ध साहित्यिक, अभिनेते आणि व्याख्याते शरद पोंक्षे यांच्या स्वातंत्र्यवीर सावरकर विचार दर्शन या विषयावर विशेष व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी शरद पोंक्षे. ब्राह्मण विकास मंडळ आणि गजानन पतसंस्था आजरा कोल्हापूर 22 जानेवारीला सायंकाळी 5:30 वाजता मी येतोय स्वातंत्र्यवीर सावरकर विचारदर्शन या विषयावर व्याख्यान देण्यासाठी. आज देशाला सावरकरांच्या विचारांची नितांत गरज आहे, तेव्हा अवश्य ऐकायला या 22 जानेवारी सायंकाळी 5:30 आजरा येथे. धन्यवाद.
संस्थेने आपल्या 29 वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण करून 30व्या वर्षात पदार्पण केले आहे. या निमित्ताने समाजासमोर चांगले विचार मांडण्याच्या उदात्त हेतूने प्रेरित होत या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. आजरा महाविद्यालयाच्या प्रांगणात 22 जानेवारी रोजी सायंकाळी 5 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक अण्णा चराटी, अण्णाभाऊ संस्था समूह प्रमुख यांच्या हस्ते होणार आहे. याचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थेचे chairman Jaywant Kelkar, vice chairman Chhaya Pandav, सर्व संचालक मंडळाकडून करण्यात आलं आहे.